नमस्ते, मी रेखा. माझ्या स्वयंपाकघरात तुमच्या सगळ्यांचं मी स्वागत करते. आता बघा, गोकुळाष्टमी येणार आहे म्हणजे जन्माष्टमी. तर आता मथुराचा पेढा एकदम फेमस असतो तिकडं, तर मी आज बनवणार आहे मथुराचा पेढा. इथं बघा, सगळ्यात पहिले आपण पेढ्याला साखरेचा बुरा लावून घेतो, ते बनवून घेणार आहे. तर मी साखर घेतली बघा अर्धा कप, आणि याच्यात आपल्याला थोडंसंच पाणी टाकायचं आहे, एकदम 2-3 चमचे. आणि ही साखर आपल्याला चांगली आता याची कगार बनवून घ्यायची, म्हणजे बुरा साखरेचा. हे बघा, एकदम असं चिकट झालं एकदम. आता गॅस बंद करायचा आणि ह्याला आता सतत चमच्याने आपल्याला मिक्स करत राहायचं. आता याच्यात मी थोडंसं तूप टाकणार आहे. हे बघा, आता हे आपल्याला चांगलं असं गॅस बंद केला, आता सतत फिरवत राहायचं आपल्याला. साखर एकदम अशी कोरडी करून घ्यायची आहे, सुकी, म्हणजे याचा बुरा तयार होतो. सतत आता याला आपल्याला थंड करून घ्यायचं असं चमच्याने फिरवून फिरवून. हे बघा, आपली पेढ्याला लावायची पण कगार म्हणा बोरा म्हणा साखरेचा असं तयार झालाय बघा. अगर याच्यात असं जाड जाड बी राहिलं तर तुम्ही मिक्सरला याचा बुरा करू शकता असं बारीक. आता हे मी काढून घेते आणि ह्याच कढईत मी बघा दूध घेणारे पेढे बनवण्याकरता, ताकी याच्यात साखर पण लागलेली आहे. साखर म्हणजे कसं ना लवकर रंग पकडेल असं दुधाला. आणि कढई लहान आहे ते मी दूध थोडं थोडं टाकणार आहे आणि दूध घेणार आहे मी 1.5 लिटर. हे बघा, 1 लिटर दूध मी कढईत वतून घेतलंय बघा आता, आणि अर्धा लिटर मी साईडला ठेवलंय, म्हणजे जसं दूध अर्ध होईल तर मी ते दूध ह्याच्यात टाकणार आहे, कढई लहान आहे म्हणून. आणि सतत चमच्याने आपल्याला असं मिक्स करत राहायचं, ढवळत राहायचं. आता इथं साखर पण घेतली आहे बघा, साखर पण लगेच टाकणार आहे मी याच्यात. तर मी 1.5 लिटर दूध घेतलंय बघा. आता फिलहाल तर मी 1 लिटरच टाकले गरम करायला. तर चांगलं आपल्याला खळखळून असं उकळी करून घ्यायचं आहे, पण इथंच उभं राहायचं आपल्याला असं सतत हलवत, नाही तर दूध काय ना खाली उतू जाऊ शकतं. हे बघा, दुधाला आता मस्त अशी खळखळून उकळी आली बघा. आता मी गॅस कमी करणार आहे आणि हे दूध आटवून घेणार आहे चांगलं, आणि मग मी ह्याच्यात टाकणार आहे अर्धा लिटर दूध. पहिले ह्याला मी आटवून अर्ध करील. आता गॅस कमी करते मी. हे बघा, दूध हलकंसं अर्ध झालं. आता याच्यात उरलेलं जे अर्धा लिटर दूध होतं ते टाकणार आहे मी, ते पण मी थोडं थोडं करूनच टाकणार आहे बघा. आणि हे दूध आपल्याला चांगलं असं शिजवून घ्यायचं आटवून, आणि एकदम बादामी कलर करून घ्यायचं. बादामचा कलर कसा असतो तसं आपल्याला हे दूध शिजवून घ्यायचं मस्त त्या कलरवर. हे बघा, मी सगळं 1.5 लिटर दूध आता कढईमध्ये टाकून आता हे दूध आपल्याला एकदम सुक्कं करून असं शिजवून घ्यायचं, आटवून घ्यायचं आहे. आणि याचा कलर पण चेंज होईल असं याला आपल्याला शिजवायचं आहे. बघा, दूध एकदम असं कलर हलकासा चेंज झालाय बघा. पण आपल्याला याचा कलर अजून चेंज करायचा आहे, अजून शिजवून घ्यायचा आहे आपल्याला, उकळून घ्यायचं आहे दुधाला, एकदम असं घट्ट करून घ्यायचं आहे. जसं बादाम कलर असतो तसं आणायचं आहे आपल्याला दुधाला. आता याला शिजवून शिजवून अर्ध करून घ्यायचं आहे चांगलं. दूध असं एवढं आटवून घेतलं आपल्याला, आता याला अजून आटवून घ्यायचं आहे आणि याच्यावर आपल्याला अजून कलर येऊ द्यायचा, अजून कलर आला नाही एवढा. आता सतत आपल्याला ह्याला चमच्याने मी कमी गॅस केला, याला बघा लय टाइम लागतो, तरी मी म्हणायला गेलं का 1-1.5 घंटा लागतो याला. आता याला सतत मी कमी गॅस केलाय म्हणून मला वेळ लागतोय. त्याला सतत चमच्याने असं हलवत राहते आणि याच्यावर कलर व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करायचं आहे. हे बघा, हलकंसं असं घट्ट झालंय बघा, आणि कलर पण हलकासा आलाय, पण याला आपल्याला अजून कलर आणायचा आहे. आता याच्यात टाकणार आहे बघा मी 1 चमचाभर असं तूप.
म्हणजे याला आपल्याला सतत आता फिरवत राहायचं याच्यामध्ये कढईमध्ये आणि मग चांगला कलर येऊस तर बादामी कलरपर्यंत आणायचा आपल्याला. तर गॅस मी आता कमीच ठेवणार आहे आणि सतत त्याला आता मिक्स करत राहणार आहे. मला हळूहळू सगळा कलर येईल असं मस्त. हे बघा चांगलं असं सुक्कं झालंय बघा. आता याला मी झाकून ठेवणार आहे थोडा टाइम कढईमध्येच. त्याच्यात इलायची पावडर टाकते बघा, मी अशी कुटून घेतली इलायची, हे पण टाकून आता आपण मिक्स करून घेऊ. आणि याला झाकून ठेवते, म्हणजे याला झाकल्यावर अजून कलर येईल मस्त पेढ्यांना.
हे बघा.
झाकून ठेवलं होतं मी, एकदम मस्त कलर आलाय बघा आपल्या पेढ्यांना. हे बघा आता याच्यामध्ये आपण हे पेढे बनवायला घेऊया. आता याच्यात काढून घेते मी. हे बघा मस्त असं झालंय तयार एकदम. हे बघा हलकंसं गरम, एकदम हलकंसं. आता याच्यामध्ये मी थोडीशी बुरा टाकते साखरेचा. पहिले मी थोडीशी साखर टाकली होती. आता मिक्स करून घेऊ आपण चांगलं. आणि याचे आपण आता पेढे बनवून घेऊ. आणि जी साखर बुरा करून घेतली आहे त्याच्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. हे बघा साखर टाकून पण असं बुरा टाकून मिक्स केली. आणि आता जसं आपल्याला लहान मोठे पेढे पाहिजे तो बघा इथे जर अशी जागा करते म्हणजे आपल्याला पेढे असे खाली टाकता येईल असं. आणि पेढ्यांना काय आकार नसतो का असं असं गोल गोल करून याला असं बस इथं फेकायचं आपल्याला, असं मारून घ्यायचं असं. हे बघा असं गोल गोल करून घ्यायचं आणि असं करून या आपाप ह्याला आकार पकडला जातोय बघा. हे बघा असं बनवून घेतले मी. आता इथं साखर आहे, साखरात आपल्याला बुडवून घ्यायचं असं साखर लावून घ्यायची बघा हलकं हलकं करून, आणि बाकीची साखर काढून टाकायची. हे बघा असं बनवून घेतला मी पेढा. आता आपण बाकीचे पण सगळे असे बनवून घेऊ. हे बघा तयार आहेत आपले मथुराचे पेढे, एकदम मस्त जसे भेटतात तसे. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.